मला सरकारमधून मोकळं करावं, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं मोठं वक्तव्य. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा राजीनामा राष्ट्रपतींनी स्वीकारला. मोदी सरकारचा शपथविधी 9 जूनला होण्याची शक्यता. लोकसभेच्या निकालानंतर दिल्लीमध्ये हालचालींना वेग. एनडीए आणि मोदी विरोधकांची बैठक. मोदी विरोधकांच्या बैठकीसाठी शरद पवार दिल्लीत, तर नितीन गडकरीही एनडीएच्या बैठकीसाठी दिल्लीत दाखल. मोदी विरोधकांकडून चंद्रबाबूंना सोबत घेण्याचे प्रयत्न. मी एनडीए सोबत, चंद्रबाबू स्पष्टच बोलले. नवं सरकार स्थापन करण्यासाठी चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार ठरणार किंगमेकर. जादुई आकडा गाठण्यासाठी भाजपला दोघांकडील 28 जागांची गरज. आजच्या बैठकीमध्ये पुढची रणनीती ठरवू. पवार, चंद्रबाबू, नितीश कुमार यांच्या संदर्भात चर्चा नाहीच, शरद पवार यांचं मोठं वक्तव्य. मोदींची गॅरंटी मोदींनी संपवली. नितीश कुमार, चंद्रबाबू मोदींसोबत जाणार नाहीत, संजय राऊत यांची भविष्यवाणी. अति आत्मविश्वासाचा आम्हाला फटका, महायुतीच्या घटक पक्षांची कबुली. मुंबईतील अनेक ठिकाणी रिमझिम पाऊस, तर पुण्यात देखील मंगळवारी अनेक ठिकाणी पावसाची हजेरी. मुंबई, पुण्यासह पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा.